ईश्वरी, ओम सर्व यात्रेला आलेत. चला तर पाहू आपण त्यांना आईस्क्रीम खायची. ईश्वरी इकडे पाहत नाही, बऱ्यापैकी लाजते. आणि सोम सुद्धा आलेला आहे आमचा, पुण्यावरून आलाय तो, तुम्ही पाहू शकता. चला जाऊ आईस्क्रीम खायला. आता सध्या या मार्गी जाऊ आपण मधून.
सेल लावल्यामुळे ते.
आजूबाजूला दुकानं तुम्ही पाहू शकता, बऱ्यापैकी यात्रा भरलेली आहे. हनुमान चौकामध्ये पण दुकानं लागल्यात बऱ्यापैकी. ईश्वरीच्या मैत्रिणी सुद्धा आल्यात.
ते घ्यायचं होतं ना तुला? असं करायचं.
चला, हनुमान मंदिर तुम्ही पाहू शकता. जय बजरंगबली. वल्ली भेळ स्पेशल आहे. शेवरेवडीचे दुकान तुम्ही पाहू शकता. जिलेबी काढायचं काम चालू आहे सध्या गरम गरम. चला जाऊ आपण पुढं.
गोळा घ्यायचा का?
करप्यांचं दुकान इथं बऱ्यापैकी भेळ प्रसिद्ध असते. पाणीपुरी, आईस्क्रीमची गाडी काय नाही, या साईडला लागलेली आहे आईस्क्रीम. तुम्ही पाहू शकता, बालाजी कुल्फी आईस्क्रीम, महालक्ष्मी प्रसिद्ध मटकी भेळ. चला तर ओम त्यांना इथं घेऊन जाऊ आपण. मी धरून पाच जण आलो, आता पाहू आपण. कोण आता भरायचं काम चालू आहे बऱ्यापैकी. कोण झालेत भरून बऱ्यापैकी. आता ईश्वरी आतुरतेने वाट पाहते, कधी आईस्क्रीम खायला भेटेल. आणि आमचा सोम सुद्धा बऱ्यापैकी आनंदी आहे. सोम, कशी लागते आईस्क्रीम? हा?
चांगलं.
चांगली लागते ना? ईश्वरी, काय तुझी जीभ लय लाल दिसते, काय खाल्लं?